आमच्यापर्यंत काय, आमचं काय? मानमुडी हे गाव असं म्हणजे दुर्लक्षित भाग होता. या ठिकाणी कुठल्याही नेत्याचा आतापर्यंत पालकमंत्र्याचा असेल, खासदार निधी असेल, खासदार तर मानमुडीला माहितीच नाहीत, आतापर्यंत माहीत नाहीत. मुंडे साहेब केंद्रीय नेतृत्व करत होते, आम्हाला त्यांचा आदर होता, आम्ही त्यांचा आज बी आदर करतो. ते आमचे दैवत आहे, दैवत होते, आम्ही त्यांना मानतो, परंतु त्यांचा एक रुपयाची दमडीही आमच्या गावी आलेली नाही.
त्याचीच ताकद आहे, पण जनता नाही त्याच्या मागे ह्या वेळेस.
हा, जनता त्यांची ऐकणार नाही.
जनता नाही ऐकणार आहे त्याचं. नाही नाही, लगेच नाही ऐकणार.
बदल करायचा आता बस लय झालं. 2019लाच प्रीतमताई म्हणल्या त्या रेल्वेने येऊन फॉर्म भरायला रेल्वेने येईल.
हा, पण कुठेतरी मागं पुढे होत असते थोडंफार.
हा, मागं पुढं काय काय किती वर्ष मागं पुढं? तुम्ही 6 महिने होऊ द्या, 1 वर्ष होऊ द्या, अहो इथं 10 आणि 15 वर्ष मागं पुढं काय करायचं मग? मग कुठंतरी बदल करून भाऊ, ह्यांनी नाही केलं तर ह्यांना परत जागा दाखवू.
अमरसिंह पंडित विधानसभेच्या टायमाला तुमची तुम्ही उभा राहिल्यावर मग बघू, ह्या वेळेस नाही बघणार.
म्हणजे प्रचार करतायत ना खाली.
प्रचार केला तर हो तर म्हणला का ना आम्हाला.
हा, नुसतं हो म्हणायचं.
हो, पीटी मध्ये थोडीच पाहायला येणार आहेत ते.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील मानमोडी या गावात आलेलो आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की loksabha निवडणुकीचं वातावरण आता चांगलंच पेटलेलं आहे. आपण गावखेड्यामध्ये जाऊन लोकांच्या भावना काय आहेत, शेतकऱ्याच्या भावना काय आहेत आणि यावेळेस बीडमध्ये नेमकं कोणाची हवा आहे, बीडचा खासदार कोण होणार या विषयावर आपण गावखेड्यात जाऊन चर्चा करतोय. आता मी मानमोडी या गावात आहे आणि इथं एक छोटाखानी अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे आणि त्या सप्ताहानिमित्त लोक इथं थांबलेले आहेत. गावकऱ्यांची ऑलरेडी गर्दी झालेली आणि आज आपण त्यांच्या भावना जाणून घेणार आहेत. नेमकं काय चाललंय, सगळ्यांच्या मनात काय आहे हे आपण जाणून घेणार आहेत. मामा नमस्कार, काय सप्ताह चालू आहे गावामध्ये?
नमस्कार. हा, सप्ताह चालू आहे ना.
अच्छा, कुठलं म्हणजे प्रत्येक वर्षी असतोय?
हा, प्रत्येक वर्षी असतो.
बरं, याच महिन्यात.
हा, याच महिन्यात.
बरं, आता loksabha निवडणूक आली मामा, काय यावेळेस?
हा. काय तुतारीन काय?
तुतारी का बरं, नेमकं काय
हा. काय आता पहिलं पण ते तुतारीच काय.
तुतारीचे?
हा.
किती मतदान गावात?
काय आता असेल 500-700 असेल. हा.
500-700 मतदान. पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग बाप्पा सोनवणे लढत आहे आणि तुतारीचे बजरंग बाप्पा आहे. तुम्हाला काय वाटतं, पंकजा मुंडे की बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा.
बर, का बरं, कशामुळं?
मागील 7 ते 8 महिन्यापासून जे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे आमच्या मराठा समाजासाठी जे जीवाचं रान केलं आणि मराठ्याला कुठेतरी न्याय भेटावा म्हणून मागील 7 महिन्यापासून 8 महिन्यापासून आमच्या गावाने पक्ष मतभेद हे सगळे बाजूला ठेवून फक्त आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली जो कोणी मराठा समाजाचा उमेदवार देतील त्या मराठा समाजाचं या ठिकाणी 100% गाव हे काम करणार आहे.
हा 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 बर, आता काय वाटतं किती मतदान होईल गावातून?
गावातून आमच्या कमीत कमी 700 मतदान होईल या ठिकाणी.
700 मतदान होईल.
हो,
त्यातलं भाजपला किती आणि राष्ट्रवादीला किती?
मिनिमम आमचा तर आज असा प्रयत्न आहे 100%च बजरंग बाप्पाला म्हणजे मराठा कॅन्डिडेटला मतदान या ठिकाणी करायचं असे आमचे प्रयत्न आहेत. परंतु 4-2% जर गेलेच तर जाऊ शकतात.
पण का असं बरं, पण म्हटलं जातं की loksabha निवडणूक असो, खासदार की आमदार की, निवडणुकीमध्ये जात बघितली नाही पाहिजे, विकास बघितला पाहिजे.
नाही, हा झाला विषय. मग त्या जात बघायचा ठेका त्यांनीच घेतलाय का मुंडे घराण्यांनी?
हा
पालकमंत्री त्यांचाच, आम्हाला पक्षाविषयी बोलायचं नाही. एकाच घराण्याने इथं मक्तेदारी घेतलेली एका बीड जिल्ह्याची.
का नाराजी, कोणाला द्यायला पाहिजे होतं पालकमंत्री पद?
पालकमंत्रीपद इथं बाकीचे नाहीत का मराठा समाजाचे? कितीतरी अनेक आहेत. आता ओपनची जागा असताना तुम्ही ओबीसी उमेदवार दिला का?
भाजपने का उमेदवार दिला? आमची नाराजी आहे त्या बाबतीत.
बर.
आज ही बीडची जागा ओपनची आहे, या ठिकाणी ओबीसी समाजाचा तुम्ही खासदार केला, उमेदवार दिला.
हा हा.
तुम्ही ओपनचा दिला असतं तर आम्ही काम केलं असतं.
अच्छा, तर मग पक्षाला विरोध नाहीये, नेत्यालाच विरोध आहे.
पक्ष हा नाहीच आमच्या गावात, आम्ही पक्ष हा विषयच नाही, मतभेद फक्त या ठिकाणी मराठा आणि मराठा हाच विषय आमचा.
बरं, पण पंकजा मुंडे ग्रामविकास मंत्री असं कामं केले म्हणतायत.
आमच्यापर्यंत काय, आमचं काय? मानमुडी हे गाव असं म्हणजे दुर्लक्षित भाग होता. या ठिकाणी कुठल्याही नेत्याचा आतापर्यंत पालकमंत्र्याचा असेल, खासदार निधी असेल, खासदार तर मानमुडीला माहितीच नाहीत, आतापर्यंत माहीत नाहीत.
हा.
मुंडे साहेब केंद्रीय नेतृत्व करत होते, आम्हाला त्यांचा आदर होता, आम्ही त्यांचा आज बी आदर करतो. ते आमचे दैवत आहे, दैवत होते, आम्ही त्यांना मानतो. परंतु त्यांचा एक रुपयाची दमडीही आमच्या गावी आलेली नाही,
बरं, मानमोडीतच आले नाही का? आसपासच्या गावात कुठं आले?
आसपासच्या गावात पण नाही कुठंच.
कुठंच नाही,
माधवमय सर्कलमध्ये माधवमय सोडता परिसरात कुठंच नाहीत, कुठंच नाहीत.
कुठंच नाही. तर इकडे पुढे आहेत बाबा आहेत, त्यांना पण आपण विचारू. बाबा नमस्कार, काय चाललंय बाबा?
नमस्कार. काय बरं चाललं आणि काय चाललं?
आवरले शेतातले कामं सगळे? आता सप्ताह चालू आहे, रोज नामस्मरण करायचं.
हा हा, सप्ताह चालू आहे. हा हा हा.
इलेक्शनकडे आहे का नाही लक्ष?
आहे ना.
आहे काय मग
हा हा. काय हे म्हणते न तेच तसंच.
ते म्हणतील तसंच का बरं बदलायचं आहे खासदार यावेळेस?
हा हा. हा? ते खासदारच आम्हाला माहिती नाही, ते कोणचा खासदार आणि कोणचा आमदार आहे ती.
माहीतच नाही.
हा.
तर मग यावेळेस कोण, बजरंग बाप्पा का पंकजा मुंडे?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
हा.
तर बाबा पण म्हणतायत बजरंग बाप्पा. इकडे अजून गावकरी बघू शकताय, गावकऱ्यांच्या भावना आपण जाणून घेतोय. तुम्हाला काय वाटतं नेमकं loksabha निवडणुकीत काय तरुण मतदार कोणाकडे?
तरुण मतदार बजरंग बाप्पाकडेच आहे, कारण जो रेल्वेचा प्रश्न आहे, आम्ही जसं जन्मलो तसा हाच प्रश्न आहे की रेल्वे आज येणार उद्या येणार. आता आमच्या पोराच्या टायमावर बी येते का नाही काही भरोसा नाही आणखीन.
हा हा.
आणि नोकर भरतीचा विषय कुठं आली?
पण आली म्हणतात ना रेल्वे, तर आली आता.
261 किलोमीटरचा मार्ग आहे, आत्ताशी 61 किलोमीटर झाला आहे, आणखीन 200 किलोमीटर व्हायचं आहे.
हा
त्या 200 किलोमीटरला जर 61 किलोमीटरला जर 25 वर्ष लागत असतील तर आणखीन 200 किलोमीटर व्हायला कमीत कमी 50 वर्ष लागतील.
हा. बर,
मग तोपर्यंत काय करायचं?
तर काय यावेळेस खासदार कोण मग?
बजरंग बाप्पाच होतील. आणि सगळ्यात मेन विषय राहिला नोकर भरतीचा.
पण कुठेतरी जातीवाद होतोय असं तुम्हाला नाही वाटत?
इकडे बघा, जातीवाद कोण करते सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे.
हम्म हम्म
आणि राहिला विषय जातीवादापेक्षा विकासाला महत्त्व द्यायला पाहिजे जनतेने. तर 10 वर्षात ज्या मागील खासदार होते यांच्यापासून काहीच विकास झालेला नाही.
हम्म.
आणि आमच्या मानमोडी गावाचा विषय राहिला की मागील खासदाराला मानमोडी गाव कुठं हे सुद्धा माहीत नसेल.
अच्छा,
तर आता आमच्या गावात बजरंग बाप्पा यायला लागलेत, कारण लोकसभेचा उमेदवार आमच्या गावात पहिल्यांदा यायला लागलाय आज.
कोण बजरंग बाप्पा येणार आहेत गावात?
हा हा येणार आहेत.
पंकजा ते आले की नाही?
पंकजाताई नाही आले.
आलेच नाही. बरं, कसं असेल मतदान, किती मतदान, कोणत्या पक्षाला किती होईल?
आमच्या गावात टोटल मतदान 800, एक 50 एक मतदान हुकून चुकून इकडे तिकडे होईल.
हम्म. हा
कमीत कमी 700-750 मतदान बजरंग बाप्पाला होईल. आणि सगळ्यात मेन विषय नोकर भरतीचा जे विषय आहे, ह्या नोकर भरतीमध्ये खूप भ्रष्टाचार चालू केला आहे सरकारने.
हा हा हा.
याच्यावर तरुण खूप नाराज आहे.
बर, तर वाटतं तुम्हाला बजरंग बाप्पा निवडून येतील?
त्याच्या 100% बजरंग बाप्पा 2 लाखाच्या लीडने निवडून येते, 2 लाखाच्या लीड.
2 लाखाच्या लीड. तर बघू शकताय, नोकर भरतीचा विषय आहे, शेतकऱ्याच्या मुद्द्यावर यावेळेस बजरंग बाप्पाला इथं पसंती दाखवली जाते.
सगळ्या
काय ठरवलं गावकऱ्यांनी सगळ्यांनीच?
बजरंग बाप्पा खासदार बदल करायचा आता बस लय झालं.
बजरंग बाप्पा का बरं असं सगळ्यांनी?
2019लाच प्रीतमताई म्हणल्या त्या रेल्वेने येऊन मी फॉर्म भरायला रेल्वेने येईल.
हा, पण कुठेतरी मागे पुढे होत असते थोडंफार.
हा मागं पुढं काय किती वर्ष मागं पुढं? तुम्ही 6 महिने होऊ द्या, 1 वर्ष होऊ द्या, अहो इथं 10 आणि 15 वर्ष मागं पुढं काय करायचं मग?
हा हा,
मग कुठंतरी बदल करून भाऊ, ह्यांनी नाही केलं तर ह्यांना परत जागा दाखवू.
अच्छा, पण बदल करायचा
हा, पण बदल करायचाच ठरलेलंच आहे.
फक्त रेल्वेच्या मुद्द्यामुळे बदल करायचा का अजून काही?
नाही, आरक्षणाचं आता इथं ओपनच्या ह्याच्यावर जर तुम्ही ओबीसीचा उमेदवार देत असताल तर मान्य नाही ना.
हा, पण ओबीसी पण
तुम्ही ठीक आहे ओबीसी मध्ये आम्हाला देताल का?
हम्म हम्म
आमचा कॅन्डिडेट नोकरीला लागायला लागला त्यावेळेस तुम्ही ओबीसी जागा सोडताय का?
हम्म
मग तुम्ही मतदारसंघ आमचा का चोरताय? मराठ्याचा ओपनचा का चोरताय?
बर, त्यामुळे राग आहे खरा.
हा, 100%. आणि तुम्ही आम्हाला विरोध करताय याचा अर्थ तुम्ही तुमच्याविषयी आमच्या मनात
कुठं कशात विरोध केलाय नेमका?
प्रत्येक आरक्षणाच्या टायमाला आता म्हणले उपोषण करून आरक्षण भेटत नसतंय, भेटत नसतंय तर भेटलं नाही का?
हा,
कुणबी प्रमाणपत्र स्वतः मला मिळालंय, जरांगे पाटलामुळे मिळालंय.
मिळालंय. खुश आहेत जरांगे पाटील,
हो 100%. आणि पाटील सांगतील तेच.
पण पाटलांनी राजकीय भूमिका नाही घेतलेली अजून.
नाही घेतलेली पण समाजाचा माणूस निवडून आणा म्हणून सांगितलंय ना, मग जो फाईट मध्ये त्यालाच निवडून आणणार ना मी.
तर बजरंग बाप्पाच्या वेळेस.
हो.
तर इकडे अजून काही मंडळीत आपण सगळ्यांच्या भावना जाणून घेणार आहेत. बाबा, काय ठरलं यावेळेस, कोणाला करायचं खासदार?
बजरंग बाप्पाला.
बजरंग बाप्पाला.
हा,
का बरं
बदल करायचा यावेळेस.
बदल करायचा आहे?
हा,
पण आता शेतकऱ्यांना तर 2000 रुपये येत आहेत, मोदीकडे बघून मतदान करणार की नाही?
नाही नाही,
हा, 2000 रुपये येत आहेत ना. बसा बसा बाबा, बसा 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 बसा.
काय करायचं 2000ला?
हा,
गॅस महाग किती गेलाय?
गॅस महाग झालाय,
हा, आणि 2000 देऊन काय करायचे? कापसाला भाव नाही.
कापसाला भाव नाही,
हा, सोयाबीनला भाव नाही, आणि 2000 देऊन काय काय करायचं त्याचं? हा,
नाराज आहे कुठेतरी शेतकरी बाबा,
सगळ्याच पिकाच नाराजी, भावच नाहीत.
भावच नाही.
हा
बर, काय एकंदरीत मागणी काय शेतकऱ्याची, काय दिलं पाहिजे होतं सरकारने?
हा, 10,000चा भाव होता तर. हा हा हा.
10,000 रुपये भाव पाहिजे. तर ह्यावेळेस बदल करायचा मग. बर, तर बघू शकताय गावकऱ्यांनी जवळपास सगळं ठरलेलंच आहे आणि बजरंग बाप्पाला या ठिकाणी पॉझिटिव्ह आपल्याला वातावरण दिसतंय. काय वाटतं तुम्हाला, कशामुळे नेमकं हा बदल आहे आणि तुमच्या मनात काय नेमकं कोण होईल बीडचा खासदार?
बीडचा खासदार बाप्पाच होणार आहेत.
बर,
आणि एका आमच्या गावाने तीन पक्षाचं गाव आहे.
हा हा,
पण ज्या वेळेस आदरणीय जरांगे पाटील यांनी उपोषणाच्या वेळेस आंदोलनात सहभागी जे झालेत आमच्या गावातले, तेव्हापासून आजपर्यंत एकही माणूस इथलचा विरोधात नाही.
हम्म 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 बर,
विरोधात म्हणण्यापेक्षा की बाबा एक आमच्या जातीसाठी, जातीसाठी म्हणजे मराठा म्हणलं की समोरच्याला एक असं वाटतं की बाबा ह्यांचे मुलं बाळं मोठे होऊ नये, हां, अगर नोकरीला लागू नये, हां. मग मी स्वतः 2.5 एकर आहे मला जमीन आणि माझा मुलगा आज अभियांत्रिकी करतो. मला माहीत कसे पैसे द्यायचे आणि का की बाबा एक समजा कसं त्याचं शिक्षण करायचं म्हणून एक आर्थिक परिस्थिती बिघडलेली असतानाही आम्ही ते शिक्षण करतो.
बर, काय आता यावेळेस मग कोण निवडून देणार तुम्ही?
हां, निवडून बाप्पालाच देणार आम्ही.
बाप्पालाच देणार आहे.
हो,
बरं, ही इलेक्शन कुठेतरी जातीवर येत आहे असं तुम्हाला वाटतं?
जातीवर येत नाही ना आम्ही. मी 4 वेळेस आदरणीय मुंडे साहेबांना मतदान केलेलं आहे. पहिली ज्या वेळेस मला मतदान आलं त्यावेळेसपासून मी राष्ट्रवादीचा माणूस आहे.
हा
हां, पहिल्यापासून राष्ट्रवादीचं काम करणार आहे.
हा हा हा.
पण 4 वेळेस मुंडे साहेबांनाच मतदान केलेलं आहे, विरोधात केलेलं आहे. आम्ही त्यावेळेस जात पाहिली का? नाही पाहिली. पण आज बघणार आम्ही, आज बघणार, आज बघणार.
आता कुठेतरी नाराज आहे, आता बघणार आहे. काय तरुण मुलांना काय वाटतं, कोण यायला पाहिजे निवडून?
बजरंग बाप्पा.
का बरं तरुणांचं पण कशा म्हणून?
काय त्याने इतका नाराज होईल, अजून सुद्धा इतकं विरोधात बोलतात ते, ओपन विरोध बोलतात, आम्हाला पण ओपन विरोध करता येतोय, त्याच्यामुळे आम्ही पण ओपन विरोध करणार.
हा, जातीवाद व्हायला लागला कुठेतरी.
हा, जातीवाद ते उमेदवार सुद्धा जातीवाद करतात, म्हणजे आम्हाला पण जातीवाद करायला काय अडचण नाही.
बर, काय वाटतं नेमका बीडची loksabha निवडणूक कोण होईल वाटतंय खासदार?
हा.
बजरंग नक्कीच.
बजरंग बाप्पाच. असं गावाने ठरवलंच काय सगळ्या की बजरंग बाप्पाच?
हो, पाटील जे म्हणते ते, पाटील जे म्हणते ते करणार आम्ही.
हा, पाटील म्हणतील ते, पण पाटील म्हटलेच नाहीत अजून काही.
हो, म्हणले नाही, त्यांनी पूर्ण सांगितलेले आपल्याला ओपन मराठा धरायचं म्हणून.
बर, तर बजरंग बाप्पाच.
हो,
मग बाकी 2-3 पर्याय आहेत की अजून? अशोक हिंगे आहेत, अजून अपक्ष केले.
आणि त्यांचं अजून होईल ना काहीतरी, पाटील सांगते तेच करणार आम्ही.
हा, बर, पाटील तुमचं काय म्हणणं आहे?
पाटील सांगतील ते तर आहेच, पण बजरंग बाप्पा हे नक्कीच आहे.
पाटील बजरंग बाप्पाच येतील वाटतं निवडून, पर्यायच नाही.
हो, कारण पर्याय दुसरा नाहीच आहे.
तर बघू शकताय बजरंग बाप्पा शिवाय दुसरा पर्याय नाही असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. अजून इकडे काही गावकरी आहेत, त्यांना आपण विचारणार आहेत नेमका beed loksabha निवडणुकीत हवा कोणाची आहे आणि कोण खासदार होणार आहे, ही चर्चा चालू आहे. काय वाटतंय कोणाची हवा आहे?
बजरंग बाप्पाचे.
बजरंग बाप्पा. का बरं, कशामुळं?
हो, चांगले माणसं आहेत, कामं करे.
चांगले माणूस आहे.
हा, शेतकऱ्याची कळवळ आहे त्यांना, शेतकऱ्याविषयी कळवळ आहे त्यांच्यामध्ये.
काय वाटतं मामा तुम्हाला, काय वाटतंय?
हा, हो.
शेतकऱ्याविषयी कळवळ. पंकजाताईंनी काम केलं की शेतकऱ्यासाठी?
आमच्याकडं तर कुठं आहे तर काय माहितीच नाही आम्हाला. तर काय ग्रामविकास तर नुसतं कागदपत्र, ग्रामविकास तर काहीच झालेलं नाही ना त्यांच्या नाही.
ग्रामविकास मंत्री असताना पीक विमा दिलाय, विकासच नाही. काय वाटतं मामा, कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पाच. इकडे सगळे बजरंग बाप्पाच म्हणतात. अजून इकडे काही मंडळी आहेत, त्यांच्या पण आपण भावना जाणून घेणार आहेत. सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या गावकऱ्याच्या ज्या भूमिका आहेत त्या आपण महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून पाहत आहेत. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. 1000 लोकसंख्या, 1000 मतदार असल्यावर हे गाव आहे जवळपास 850 ते 1000 मतदान आहे. काय वाटतंय कोण होईल खासदार यावेळेस?
मी नाही सांगू शकत, मी प्रतिक्रिया देऊ शकत नाही सर.
प्रतिक्रिया देऊ शकत नाही, गुपित ठेवायचं मतदान.
नाही नाही.
काय तुम्हाला काय वाटतंय?
ह्या बीड जिल्ह्यात इथून मागं 10 वर्षापासून प्रीतमताईंनी शब्द दिलता, रेल्वे येणारच.
आणि ती रेल्वे नाही आल्यामुळं निष्क्रिय झालेली आहे. आणि सगळ्यात जास्त म्हणजे केंद्रातून पूर्णपणे निष्क्रिय सरकार केंद्र आणि राज्याचं, म्हणून विरोधात मतदान करायचं त्यांच्या.
अच्छा, निष्क्रिय आहे. बरं मामा, मला सांगा, तुम्ही म्हणताय सगळे बजरंग बाप्पा बजरंग बाप्पा, पण तुमचे गेवराईचे जे स्थानिक आमदार आहेत, अपक्ष उमेदवार आहेत किंवा अजून बाकीचे नेते आहेत, सगळे भाजप सोबत आहेत.
नाही, ते भाजपसोबत असले तरी जनता ते सध्या तरी ह्या लोकसभेला तरी त्यांच्यासोबत नाही आहे.
हा, लोकसभेसोबत नाही त्यांच्या.
आणि जरांगे पाटलांनी जे सांगितलेलं आहे, फक्त आपल्याला ज्यांना पाडायचंय त्यांच्या विरोधात आपल्याला समजा मतदान पाडण्यासाठी त्यांना विरोधात मतदान करायचं आपल्याला.
हा, काय वाटतं कोण येईल निवडून?
ह्यावेळेस तर बजरंग बाप्पाच 2-2.5 लाखांनी येतील, 2-2.5 लाखांनी येतील.
किती मतांनी येतील असं वाटतंय? 2-2.5 लाखांनी येतील वाटतंय. तर bajrang sonvne 2-2.5 लाख मतांनी निवडून येतील असं त्यांचं म्हणणं आहे. इकडे अजून काही मंडळी आहेत, त्यांना पण आपण विचारणार आहेत. काय वाटतंय, कोणाची हवा आहे?
बजरंग बाप्पाची.
बजरंग बाप्पा. काय ठरवलंय आता गावकऱ्यांनी सगळ्या?
हो, ठरवलंय बजरंग बाप्पा.
हा, पण आता स्थानिक आमदार आहेत अमरसिंह पंडित, हे सगळे त्या काय सांगितलं त्यांना?
ह्यावेळेस असलं तर त्याला सांगून दिलं आम्ही सगळं, सगळं सांगून दिलं, बजरंग बाप्पाशिवाय पर्याय नाही आता.
उलट लय दिवसापासून त्याच
बर,
हा
हा
ऐकत आलो, आता एवढी वार त्यांनीच आमचं ऐकायला पाहिजे.
हा,
अमरसिंह पंडितनी बिन, लक्ष्मण पवारांनी बिन, आबांनी बिन.
हा, त्यांनी ऐकायला पाहिजे.
नाही, आबा तर आहेतच संघ,
हा,
हा
आबा तर आहेतच ना संघ बजरंग बाप्पाचे.
त्याचं लय बार ऐकलंय ना आम्ही.
हा,
लय 25 वर्षापासून त्याचं ऐकत आलो, एवढी बार त्यांनी ऐकायला पाहिजे आमचं.
एवढी वेळेस नाही ऐकणार का त्यांचं तुम्ही?
हा, नाही.
नाही ना, आम्ही जरांगे पाटलामुळे ऐकणार नाही ते.
हा,
हो, जरांगे पाटलासाठी आम्ही काही करायला तयार आहेत.
पण आता असं वातावरण दाखवतात की लक्ष्मण अण्णा पवार, अमरसिंह पंडित, विजयसिंह पंडित यांची ताकद मोठी उभा राहिली, त्यांच्या मागे समाज आहे.
त्याचीच ताकद आहे, पण जनता नाही त्याच्या मागे ह्या वेळेस.
हा, जनता त्यांची ऐकणार नाही.
जनता नाही ऐकणार आहे त्याचं. नाही नाही, लगेच नाही ऐकणार.
बरं, तू असं म्हटलं की तुमच्या गावकरी ऐकत असतात, यावेळेस नाही
नाही नाही नाही, गावातून बी नाही. आम्ही जसं म्हणजे ठरवलंच ह्या वेळेस.
ऐकायचंच नाही.
हा, जरांगे पाटील जे सांगन ते ऐका. त्यांनी ते काय कुणाला सांगत नाहीत, पण तरी त्यांचं ठरलेलंच आहे टार्गेट आहे.
बर, तर बघू शकतायत अमरसिंह पंडित किंवा लक्ष्मण अण्णा पवार असो, यांचं आम्ही ऐकणार नाही अशी भूमिका आहे.
हो.
काय वाटतं तुम्हाला, तरुण मतदार कोणाकडे यावेळेस?
आतापर्यंत आम्ही त्यांचं ऐकलंय, परंतु आता ऐकणार नाहीत, कारण हे त्यांना ते उमेदवारी भेटावं म्हणून ते कोणत्याही पक्षाचा प्रचार करतात. अमरसिंह पंडित असो, अण्णा असो.
पण आता स्थानिक आमदाराचं ऐकलं तर विकास कामं येतील ना, असं ते बोलतायत, धनंजय मुंडे म्हटले तसं.
नाही नाही, काही विकास नाही आहे ग्रामपंचायतला, त्यांचा काही विकास नाही, गरज पडत नाही आहे.
हा हा, गरजच नाही.
नाही नाही, बजरंग बाप्पा.
तर मग कोण ठरलंय? बजरंग बाप्पा. आता काय सगळ्यांचंच ठरलेलं इकडे बजरंग बाप्पा, सगळ्यांच्या भावना त्याच्यात. पण मला सांगा, स्थानिक नेत्यांचं काय ऐकणार नाही तेवढं सांगा.
स्थानिक नेते आतापासून आम्ही त्यांचं ऐकलंय, त्यांनी यावेळेस आमचं ऐकायला पाहिजे,
हा, पण तुमचं ऐकतील का नाही ऐकतील?
ऐकायलाच पाहिजे त्यांनी, नाही तर पुढल्या वेळेस आम्ही त्यांना दाखवू.
बर, येतात का तुमचे आमदार वगैरे प्रचाराला येतात?
प्रचाराला येऊ शकतच नाही ते आमच्या गावात.
कार्यकर्त्यांना फोन वगैरे काहीच नाही, मोकळं सोडलं यावेळेस.
फोन नाही येत कार्यकर्त्यांना, काहीच नाही. मग कार्यकर्ते फोन आला तर कार्यकर्ते डायरेक्ट उलट शब्द देत त्यांना, म्हणते तुम्ही आमचं ऐका.
तुम्ही ठरवलं यावेळेस बजरंग बाप्पा.
हा, बजरंग बाप्पा झाला त्यावेळेस.
तर बघू शकताय सगळ्यांचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी बघू शकताय सगळ्यांच्या भावनात की बजरंग बाप्पाच.
का बरं नेमकं असं सगळ्या गावाने विचार केला, नेमकं कशामुळे
बदल पाहिजे ना हो सर.
बदल पाहिजे? पण नुसतं एका गावाने बदल होईल का?
हो, चौकडच यायचे आम्हाला सगळे फोन येते चौकून पाहुणे रावळे म्हणते बजरंग बाप्पा बजरंग बाप्पा नंबर 1 वर राहणार.
एकंदरीत गेवराई तालुक्याची काय परिस्थिती? हा, कोणाला लीड राहील?
हा, बजरंग बाप्पा.
पण आता अमरसिंह पंडित, लक्ष्मण अण्णा
अमरसिंह पंडित विधानसभेच्या टायमाला तुमची तुम्ही उभा राहिल्यावर मग बघू, हा, ह्या वेळेस नाही बघणार.
पण ते प्रचार करतायत ना खाली.
प्रचार केला तरी हो तर म्हणला का ना आम्हाला.
हा, नुसतं हो म्हणायचं.
हो, पेटीमध्ये थोडेच पाहायला येणार आहेत ते आम्ही.
<laughs> तर बघू शकताय, नुसतं हो म्हणायचं तोंडावर,
हा, हो हो म्हणायचं त्यांना, हो 100%.
हो म्हणताय पण सध्या त्यांना
हो हो म्हणणारच आम्ही. फोन आला तरी अजून नाही फोन आला, पण फोन आल्याच्या नंतर होच म्हणणार.
म्हणजे कुठेतरी फसवणार
फसवणारच आम्ही, फसवणार आहेत.
इकडे बघू शकताय,
पेटीपाशी थोडे ते येणार आहेत, नाही येणार, आम्हीच आहेत तिथं.
पेटीपाशी येणार. तर बघू शकताय, आतापर्यंत बीडचं राजकारण असं कधीच बघायला भेटलं नाही. अगदी उघड उघड भूमिका घेतलेली बीडकरांनी. नेमका मतदान कोणाला करायचं, कुठल्या बाजूने जायचं, ही स्पष्ट भूमिका मला तरी वाटतं की loksabha निवडणुकीत ही पहिल्यांदाच असणार आहे.
ओबीसी मधून आरक्षण देऊ वाटत नाही ना, आणि मग मतदान कशासाठी पाहिजे मराठीचं ते पंकजाला?
हा हा हा
आमचं हे म्हणणं आहे ते. नाही नाही, आरक्षण देऊ वाटत नाही ओबीसी मधून, आणि मग मतदान कशामुळे पाहिजे मराठीच तिला?
हा बर, त्यामुळं हा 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 तर बघू शकतायत, ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यायला विरोध करताय, मात्र मराठ्यांचं मतदान घेताय, त्यामुळे विरोध या ठिकाणी पाहायला भेटतोय.
आमचं हे म्हणणं आहे सगळ्या गावकऱ्याचं, बाकी काही नाही.
बाबा, काय भूमिका आहे एक शेतकरी म्हणून?
तीनदा दिलं ना त्यांना निवडून, प्रतिभा मुंड्याला दोनदा दिलं, गोपीनाथरावला एकदा दिलं. काय आम्ही काही गैरसमज केलेला नाही, पण आता आहे का आमच्यासाठी काही आरक्षणचा मुद्दा आहे का?
हा, 3 वेळेस निवडून दिलंय, मग 3 वेळेस कामं बी आले असतील ना मामा?
त्यांना दिलाय ना. मग काय काम आले असते ना, काय काम आले तर काय नाही आले, काहीच नाही आला.
हा, रस्ता वगैरे झाला असेल.
आत्ता रस्ता का हा तेच आत्ता निघाला, दुसरे नाहीत लोक, पवाराचे बी येतं.
हा,
पण समजा आता लोकांची मनस्थिती सरा जरांग्या पाटलावर गेलेली आहे सध्या.
अच्छा,
हा, नाही तर तिघाचे बी येतं, अण्णाचे बी आहेत, लक्ष्मण अण्णाचे, साहेबाचे बी आहेत ना काही, त्यांचे बी आहेत, त्यांचे बी आहेत, भरपूर आहेत.
म्हणजे गावात लक्ष्मण अण्णाचे कार्यकर्ते आहेत, बदामरावाचे कार्यकर्ते आहेत, अमरसिंहांचे पण आहेत, म्हणजे 3 फळीत गाव आहे, पण लोकसभेला एकत्र झालंय.
असू द्या ना, तिन्ही पक्षी इथं आता जरांगे पाटला मागं आले अख्खा आरक्षणमुळे, आरक्षणचा मुद्दा, बाकी काहीच नाही.
तर आरक्षणाच्या मुद्द्यामुळे एकत्र आलंय.
ते जर आमदार केला राहिले तर आम्ही त्यांच्याकडेच जाणार आहेत ना अजून बी.
अच्छा, आमदार केलं त्यांच्याकडे जाणार.
हा, त्यांनाच जाणार, मतदानच त्यांना देणार. खरं बोलायला काय बरं आहे.
अच्छा, पण लोकसभेला ऐकणार नाही त्यांचं.
आता सध्या ऐकत सगळं गावच बिघडत, आपणच काय करणार आहे? खरं बोलायला काय मग बरोबर आहे ना.
बिघडले सगळे, बरोबर आहे.
आणि इथं काय मराठी समाज अख्खा तिथं काय काहीच नाही, फक्त चमार मराठी आहेत तर ते बी गावाच्या पुढे जात नाहीत, आपलंच ऐकतात ते बी.
तर बघू शकतात,
हा.
तर बघू शकताय या ठिकाणी पूर्ण गाव एकत्रित आलेलं आहे. अमरसिंह पंडित, लक्ष्मण अण्णा पवार, बदामराव पंडित तीनही गटाचे कार्यकर्ते या गावामध्ये आहेत. परंतु loksabha निवडणुकीला एकाही नेत्याचा आम्ही ऐकणार नाहीत आणि सगळे मिळून बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहू आणि त्यांना प्रचंड मतदान करू, अशी या गावाची भूमिका आहे. या ठिकाणी आपण गावातल्या सगळ्या नागरिकांच्या बाईट्स घेण्याचा प्रयत्न केला, त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला. एकंदरीत यावेळेसचे जे इलेक्शन आहे ते जातीवरती येऊन ठेपलेलं आपल्याला पाहायला मिळतं कुठेतरी, परंतु त्यापेक्षाही महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तो मराठा आरक्षणाचा आहे. मराठा आरक्षणाला विरोध केल्यामुळं भारतीय जनता पार्टीवरती हे गाव नाराज असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. यावेळेस loksabha निवडणुकीत बीडचा खासदार कोण होईल याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.